नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेले भजे. पावसाळा चालू झाला की पाऊस पडत असताना सर्वांनाच गरम गरम भजे खाण्याची आठवण येते. आज जे मी भजे केलेले आहे ते थोडेसे वेगळ्या पद्धतीने केलेले आहे, त्यामुळे हे भजे जे आहे ते बघू शकता एकदम टम्म फुगलेले आणि आतमध्ये मस्त असे जाळीदार तयार झालेले. हे कसे केले हे पाहण्यासाठी प्लीज रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा बरं का, आणि कमेंटही करायला विसरू नका. भज्याचं पीठ भिजवण्यासाठी एक छोटेसे पातेले घेतले, त्यामध्ये एक कटोरं भरून हे बघू शकता वाटीपेक्षा थोडीशी मोठी जी वाटी आहे तेवढी वाटी भरून हे बेसन पीठ घेतलं, जास्त दाबून वगैरे नाही घेतलं. तर दीडशे ग्रॅम हे बेसन पीठ आहे आणि त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतलं. तर एवढे पाणी वगैरे लागणार नाही आपल्याला, त्यातले थोडे थोडे पाणी यात टाकते आणि हे पीठ भिजवून घेते. थोडं थोडं पाणी टाकल्यामुळं गाठी वगैरे होत नाही बेसन पिठामध्ये. हे बघा थोडं थोडं पाणी टाकून हे बेसन पीठ असे भिजवलेले आहे. बघू शकता मी वर करून दाखवत आहे किती पतले आहे ते. असे पीठ भिजवले की त्याला एकाच दिशेने दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचे. फेटून घेतल्यामुळे हे पीठ हलके होते आणि भजे जेव्हा आपण मोठाले टाकतो तेव्हा आतमध्ये जाळीदार असे भजे तयार होते, म्हणजे मध्ये कच्चे राहत नाही, गच्च बसल्यासारखे होत नाही. त्यामुळं याला दोन ते तीन मिनटं फेटून घ्या, म्हणजे खूप छान आणि मस्त भजे तयार होतात. हे बघा मी दोन ते तीन मिनटं फेटून घेतले. किंचित कलरही चेंज झालेला आहे पिठाचा. आणि जेवढे कटोराभर पाणी घेतले होतं त्यातलं फक्त पाव कटोरे पाणी, म्हणजे बेसन पिठाच्या पाव हिस्सा पाणी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेले आहे. त्यात आता दोन मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतले, उभे उभे चिरले नाही आणि एकदम बारीकही चिरले नाही, थोडेसे जाडसर अशा पद्धतीने चौकोनी चिरून घेतले. फक्त कांदा टाकत असताना तो असा हाताने कुस्करून टाका, म्हणजे त्याची प्रत्येक थर जो आहे तो वेगळा होईल. पाव चमचा हळद टाकून घेतली, त्यासोबतच पाव चमचा धने घेतले आणि धने जाडसर कुटून घेतले, तेही यात टाकून दिले, त्यामुळे छान चव येते. पाच सहा हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे मिक्सरमधून काढून घेतले. कुठूनही घेऊ शकता. मिक्सरमधून काढत असताना पाणी नव्हते वापरले, मी जाडसर काढून घेतलेले, त्यामुळं छान चव येते, तेही यात टाकून दिले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. आता माझ्याकडे थोडीशी होती, तुम्ही जास्तही घेऊ शकता. आणि देठासकट घेतलेली आहे, म्हणजे काड्याही घेतलेल्या आहे. चवीप्रमाणे आता यात मीठ टाकून घेऊ. आता हे सर्व बॅटर एकत्र करून घेऊ आणि भिजवून घेऊ. आता हे भिजवत असताना छान असं एकजीव करायचा. आता यामध्ये जो कांदा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, त्या मिठामुळं कांद्याला पाणी सुटेल आणि हे बॅटर थोडंसं पतलं होईल, त्यामुळे पाणी वगैरे वापरायचंही नाही. नंतर सर्व साहित्य बघा या ठिकाणी एकजीव झाले, एकत्र झाले, मस्त असे तयार झालेले आहे. आता हे भजे छान असे क्रिस्पी होण्यासाठी आणि मस्त होण्यासाठी यामध्ये एक पदार्थ टाकून घ्यायचा आहे, तो म्हणजे कॉर्नफ्लॉवर. मी या ठिकाणी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. पोहे खायचा जो चमचा आहे त्यापेक्षा किंचित थोडासा मोठा चमचा आहे त्याने. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठही टाकू शकता. कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ यापैकी तुम्ही काही एक टाकून घेऊ शकता. आता हे कॉर्नफ्लॉवर या बेसन पिठामध्ये छान असं एकत्र करून घेऊ. हे बघा छान असं एकजीव झालं, एकत्र झालं. असे भजे तुम्ही करून बघा, खूप छान आणि मस्त होता, नक्कीच तुम्हाला आवडेल. यामध्ये आता आपल्याला फक्त एक चिमूटभर, बघितला तुम्ही, एक चिमूटभर मी फक्त खाण्याचा सोडा टाकून दिलेला आहे. तो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर एक चमचा भरून पाणी टाकून दिले आणि तो सोडा जो या पिठामध्ये छान असा एकत्र करून घेऊ. आपल्याला पाव चमचा वगैरे असा टाकायचा नाही, मी फक्त एक चिमूटभर टाकला. जास्त जर टाकला तर भजे नक्की तेलकट होईल. असा चिमूटभर सोडा जर टाकला तर भजे बिलकुल तेलकट वगैरे होत नाही, तेल पिऊन घेत नाही.
आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यातले जे गरम तेल आहे ते जो चमचा आहे खाली पोहे खाण्याचा तेवढं भरून तेल यात टाकून दिलेले मी, जास्त नाही टाकलेले. गरम तेल एक चमचा भरून टाकून दिले की तेलही यात असे छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये जवळपास सर्व साहित्य टाकून दिलेले मी. आता हाताने पुन्हा डबल हे सर्व एक ते दीड मिनटं फेटून घेते. आता हे झाले बॅटर म्हणजे पीठ जे आहे ते तयार झाले. पण भजे कसे तळायचे हे महत्त्वाचे आहे, नाही तर आतमध्ये कच्चे राहतील, वरतूनच जळून जातील. त्यामुळे भजे तळणे फार महत्त्वाचे आहे. भजे तळण्यासाठी तेल गरम झाले आहे, तेल जास्त गरम नाही केलेले, बघू शकता त्यातून धूर वगैरे नाही निघत आहे, तर किंचित गरम झालेले आहे. त्यात बेसन पिठाचे जे भजे आहे ते भजे सोडून दिले की किंचित असे बुडबुडे येऊ लागले. अशा पद्धतीचं तेल आपल्याला तापलेलं पाहिजे. आणि भजे सोडत असताना गॅस मी एकदम कमी करून घेतलेला आहे. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे भजे टाकून देत आहे आणि भजे मी मोठाले टाकत आहे, कारण आपल्याला छान असे मोठाले टम्म फुगलेले मस्त असे जाळीदार भजे करायचे. सर्व कढईत भजे टाकून दिले की त्यानंतर मीडियम गॅस करून घेतला आणि मग नंतर भजे बघा आता उलटून घेते मी. त्यावरचा फेस कमी झाला, एका बाजूने तळल्या गेले की उलटून घ्यायचे, दोन्ही बाजूने उलटून पलटून छान असे खरपूस खमंग गोल्डन रंगावर येईपर्यंत हे भजे तळायचे, म्हणजे आतपर्यंत तळले जातात, कच्चे वगैरे राहत नाही आणि आतमध्ये छान अशी जाळी होते आणि भजे खूप छान आणि मस्त लागतात. नक्की एकदा करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल हे भजे. हे बघा थोड्याच वेळात कलर चेंज झालेला आहे भज्याचा, एकदम छान आणि मस्त दिसू लागले. घरात छान असा सुगंध येऊ लागला भजे तळल्याचा, खूप छान आणि मस्त लागतात हे भजे. आपण बॅटर जे आहे ते वेगळ्या पद्धतीने तयार केले आणि यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे, त्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान आणि मस्त लागते. कॉर्नफ्लॉवर वापरायचा नसेल तर तांदळाचं पीठही तुम्ही टाकू शकता. हे भजे आता तळल्या गेलेले मी खाली काढून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त होतात. असा कलर येईपर्यंत हे भजे तळायचे, म्हणजे वरतून क्रिस्पी होतात आणि आतमध्ये कच्चे राहत नाही, मस्त अशी जाळी तयार होते. अशाच पद्धतीने मी आता सर्व भजे तळून घेते. आता दुसरा जो घाणा आहे तो टाकून देते. दुसऱ्या घाण्यातले भजे टाकत असताना पुन्हा गॅस कमी करून घेतला आणि त्याच पद्धतीने हे भजे तळून घेतले. भजे बघू शकता एकदम छान आणि मस्त झालेले आहे. गरमागरम खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. बघा एकदम छान आणि मस्त जाळीदार असे टम्म फुगलेले भजे तयार झालेले. आतमध्ये कच्चे वगैरे राहत नाही, कारण आपण ते तळले तेव्हा टेम्परेचर जे तेलाचं कमी होतं, त्यासोबतच मीडियम गॅसवरच तळले. एकदम छान आणि मस्त हे भजे तयार झालेले. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.